समोर बघा, तुमचा फोटो निघायला लागलाय.
सर्वांनी समोर नाव दिसेल प्रयास फाउंडेशन अशा समोर वह्या धरूया आपण. समोरील दोन विद्यार्थी, समोरचे दोघं विद्यार्थी सातवी.
हा, समोर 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 बघा, तुमचा फोटो निघायला लागलाय.
Beed ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. गेल्या अनेक वर्षापासून गुरु आनंद महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि प्रयास फाउंडेशनच्या सहकार्यानं बीड जिल्ह्यातील ऊसतोड कामगाराचे मुलं असतील, कष्टकऱ्यांचे मुलं असतील, हे शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी गेल्या अनेक दिवसापासून समाज हिताचं काम करणाऱ्या समाजसेविका आपल्यासोबत आहेत. आपण त्यांची खास संवाद साधणार आहोत. ताई, एकंदरीत पाहिलं गेलं तर महाराष्ट्रानं तुम्हाला पाहिलंय, बीड जिल्ह्यानं तर पाहिलंच पाहिलंय, मात्र महाराष्ट्रानं सुद्धा नक्कीच तुम्हाला पाहिलंय. विद्यार्थ्यांना मदत करताना, त्यांना जे काही शाळेचं साहित्य आहे ते देताना एकंदरीत काय संकल्प आहे, आतापर्यंत किती विद्यार्थ्यांपर्यंत तुम्ही पोहोचलात आणि काय संकल्पना आहे?
सर, आत्तापर्यंत तर मी लाखो विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचले, कारण हा माझा जो उपक्रम आहे तो मागच्या 15 वर्षापासून चालू आहे. आणि मी जेव्हा हे शालेय साहित्य वाटप करायला जाते तर वेगवेगळ्या प्रकारचे जे विद्यार्थी आहेत तर त्याच्यात बऱ्याचशा मुली माझ्यासाठी माझ्याकडे बोलायला येतात. पहिलं तर काय होतं, त्या घाबरतात बोलायला की ह्या मोठ्या घरच्या दिसतात, आपण कशाला बोलायला पाहिजे. पण जेव्हा आपण त्यांच्याकडे अटॅच होतो ना, तेव्हा त्या मुली येऊन आपल्याला सांगतात की त्यांच्या घरची परिस्थिती काय आहे. आता परवा दिवशी आम्ही एका शाळेत गेलो होतो आणि त्या शाळेतल्या मुलींनी मला सांगितलं की ताई म्हणे माझे वडील खूप दारू पितात आणि आमच्याकडे शालेय साहित्य घ्यायला सुद्धा म्हणजे अडचण आहे. तर त्याच ग्रुपमध्ये एक मुलगी पलीकडे होती आणि ती हसली जोराने की ही गोष्ट काही सांगायची आहे का, पण त्या मुलीची व्यथा तिलाच माहीत आहे. आणि मला आनंद आहे की मी अशा मुलींना किंवा अशा विद्यार्थ्यांपर्यंत हे शालेय साहित्य पोहोचवते. आणि माझा भविष्यात हाच उद्देश आहे की जे असे गरजवंत आहेत, ज्यांना खरंच खूप अडचणी आहेत. आणि बरेचसे आई वडील सर तुम्ही बघता की शेतात कामाला जातात किंवा रोजारोजी कामाला जातात आणि बऱ्याचशा मुलींचे किंवा मुलांचे आई वडील आई जे आहेत ते धुना भांड्याचं काम करतात आणि ते हे साहित्य घेऊ शकत नाहीत. आणि आजही माझा हाच उद्देश आहे की तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून, तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला जितक्या जास्त लोकांना देता येईल तो देण्याचा मी प्रयत्न करते. आणि भविष्यातही माझा हाच मानस आहे की बीड जिल्ह्यातल्या ज्या मुली आहेत तर त्या यशाच्या शिखरावर गेलं पाहिजे, हे माझं मत आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणून त्यांना एक उभं करणं काम हे काही साधं काम नाही. मात्र गेल्या वर्षी 70,000चा टप्पा वह्याचा वाटप केला. 30,000 पेन असतील, 30,000 शॉर्पनर होते आणि 30,000 खुटलबर सुद्धा होते. हे शालेय शिक्षण साहित्य होतं. हे गेल्या वर्षी होतं. यावर्षी काय टप्पा वाढून आलाय की काय झालंय?
सर, यावर्षी आपल्याकडं म्हणजे जे आपण बघतो की जिल्हा परिषदमध्ये लहान मुलांची संख्या फार जास्त आहे आणि 5वी ते 10वी पर्यंतची संख्या कमी आहे. पण त्यामुळं काय झालं आपल्याकडं की ते साहित्य जे आलेलं आहे त्याच्यामध्ये आपण अजून पाट्याची त्याची वाढ केलेली आहे. म्हणजे जे पहिलीचे मुलं आहेत, ज्या शाळेला पाट्याची आवश्यकता आहे तर त्यांना आपण त्या पाट्या दिलेल्या आहेत आणि ज्यांना वह्या पाहिजेत तर पहिली ते चौथीच्या मुलांना आपण 4 वह्या दिलेल्या आहेत. म्हणजे काही काही शाळेतल्या सर आपल्याकडे 2-3 शाळेची यादी आलेली आहे केंद्रामधल्या, तर आपण त्यांचे पूर्ण की पूर्णच केंद्र घेतलेले आहेत. पण मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी माझ्याकडे जास्त साहित्य आलेलं आहे हे निश्चित मी सांगू शकते तुम्हाला.
नक्कीच पाहायला गेलं तर गेल्या वर्षी 70,000 टप्पा होता, या वर्षी 1 लाखाचा टप्पा वह्याचा नक्कीच पूर्ण केलेला आहे आणि जवळपास 200 शाळा या बीड जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्याचं यशस्वी गुरु आनंद महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सीमाताई वस्तवाल यांना नक्कीच यश आलेलं आहे. ताई, हे काम करत असताना काही अडचणीत असतील, पैशाच्या असतील, जाण्यासाठी अडचणीत असेल, एकंदरीत याच्यावर कसं मात करतात, काय सांगाल?
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
सर, अडचणी म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फायनान्शियली अडचण असते. कारण आता माझ्याकडे एवढ्या शाळा आहेत आणि एवढ्या शाळेला जाणं येणं आणि सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं करणं हे सोप्याच नाही. म्हणजे जर तुम्ही कुठलाही प्रोजेक्ट घ्या, फंडशिवाय तर तो प्रोजेक्ट होत नाही. आणि आपल्या जिल्ह्यात तरी मला वाटत नाही की कुणी मदत करायला पुढे येते. आणि हा माझा मागच्या 15 वर्षापासूनचा अनुभव आहे. आणि किमान तुम्ही आत्ता बघत असाल सर की तुम्हाला माझं कामही आत्ताच्या ह्या 2-3 वर्षात माहीत झालेलं आहे. म्हणजे हे आपल्या Beed जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर गेल्या 12 ते 13 वर्षापासून गुरु आनंद महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक गरजूंना मदत करणं, मग ती कोणत्याही स्वरूपात असो, अन्नदानाच्या स्वरूपात असो, शैक्षणिक स्वरूपात असो किंवा आरोग्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं गेलं तर मदतीचा हात असो, या गुरु आनंद महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक वेळा नक्कीच सीमाताईंनी काम केलं पाहायला मिळालंय. ताई, अनेक Beed जिल्ह्यामध्ये राजकीय लोक आहेत, सामाजिक क्षेत्रामध्ये आव आणण्याचा सुद्धा त्यांचा कमीपणा पाहिलेला नाही. मात्र अशा वेळी तुम्हाला काय मदत करतात का, जेणेकरून शिक्षणाच्या दृष्टिकोनातून, जेणेकरून विद्यार्थ्यांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून काही अनुभव आलाय का?
सर, तुम्ही म्हणतात की राजकीय लोक कोणी मदत करते का? सर, राजकीय लोक तर मला अजून एकही व्यक्तिमत्व भेटलं नाही. म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी बोलताना मंचावर जे काहीतरी राजकीय लोक असतात ना, तर मंडळी असतात, तर मी बऱ्याचदा त्यांना बोलून दाखवलेलं आहे की आपला Beed जिल्हा हा म्हणजे दगड काढला की कार्यकर्ता आहे खाली. हा म्हणजे इतके कार्यकर्ते आणि इतके पुढारी आहेत, पण एकही व्यक्ती ह्या चांगल्या कामासाठी मदत करायला पुढे येत नाही. आणि मंचावर जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा आश्वासन देतात बरं का की आम्ही प्रतिष्ठानाला इतकी मदत करू, तितकी मदत करू, पण आजपर्यंतही ज्यांनी आश्वासनं कोणी दिलेले त्यांनी एकही रुपया आमच्या प्रतिष्ठानाला दिलेला नाही. म्हणजे तुमच्यासारखे जे कोणी समोर असतात पाहणारे कार्यक्रम, त्यांना वाटतं की अरे वा, साहेबांनी शब्द दिलाय म्हणजे साहेब मॅडमला मदतच करतील. <clears throat> पण ॲक्च्युली जर बघितलं तर वस्तुस्थिती ही वेगळी आहे. कारण आपल्या जिल्ह्यात मी बघितलेलं आहे सर की आपला जिल्हा हा महिलांचा जिल्हा आहे. म्हणजे तुम्ही बघितलं असेल की पालकमंत्री तुम्ही बघितलं असतील, मागच्या खासदार असतील, महिला आहेत. तर माझ्या बाबतीत हे वेगळं घडलेलं आहे, कारण मी इतक्या वर्ष झालं काम करते पण एकही व्यक्ती मला मदतीला आलेला नाही. मग त्याच्यातला कुठलाही पॉलिटिकल व्यक्ती असू द्या, सामाजिक क्षेत्रातला असू द्या किंवा जनरल पब्लिकमधला असू द्या, एकही व्यक्तीने गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाला मदत केलेली नाही. आणि जे कोणी व्यक्ती आहेत तर ते सर्व बाहेरचेच लोक आपल्याला मदत करतायत.
नक्कीच पाहायला गेलं तर जे दानशूर लोक आहेत, जे बाहेरचे आहेत, जे खऱ्या अर्थानं सामाजिक क्षेत्रामध्ये मदत स्वरूपी करणारे जे काही लोक आहेत त्यांच्याच या जीवावर गुरु आनंद महिला प्रतिष्ठानचा एवढा मोठा कारभार आणि एवढा मोठा जे काही मदत हात आहे तो नक्कीच चालताना सुद्धा पाहायला मिळतोय. ताई, गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही हे काम करतायत. आता 200 शाळा आहेत, त्या शाळेमध्ये जाणं येणं, वह्या तिथं घेऊन जाणं, लेकरांना देणं, हे काही कशा पद्धतीने करतात? तुम्हाला कोण सहकार्य करतं? एकंदरीत पाहायला गेलं तर दैनंदिन सध्याच्या परिस्थितीमध्ये?
सर, कुणीच सहकार्य करत नाही. म्हणजे तुम्हाला सांगते की तुम्ही म्हणताल की हे काम फार सोपं आहे, म्हणजे तुमच्यासारख्यांना सगळ्यांना काय वाटतं की मॅडमला काही कामधंदा नाही, उठलं की लगेच बाहेर जाते. पण जर एखाद्या व्यक्तीने माझ्यावर विश्वास टाकला आहे तर तो विश्वास मी प्रॉपर केला पाहिजे. आणि तुम्ही बघितलं असेल की बऱ्याचदा माझं सगळे प्रोग्राम्स लाईव्ह करते मी. जेव्हा शाळेवाले माझ्याकडे ज्या याद्या देतात तर त्या प्रत्येक लेकरांचं साहित्य मला मोजून द्यावं लागतं आणि त्यांना एकही जास्त गेलं नाही पाहिजे आणि एकही कमी पडलं नाही पाहिजे. आणि त्यांच्याकडून परत मी लिखितमध्ये घेते की तुम्हाला मी इतकं साहित्य दिलंय, तितकं साहित्य दिलंय, आणि अशा पद्धतीने आपलं हे काम चालतं. आणि त्या विद्यार्थ्यांना मी पहिल्या दिवशी साहित्य मी तिथं पाठवून देते किंवा त्यांच्या शाळेतल्या शिक्षकांना कुणाला संपर्क करते, त्यांना जसं ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने आपण हे करतो आणि नंतर दुसऱ्या दिवशी आपण तिथं जाऊन वाटप करतो. आता बऱ्याच जणांना काय वाटतं माहिती आहे का की ह्या तिथं जाऊन वाटप करतात म्हणजे ह्यांना शो करायचा आहे, अशी थिंकिंग असते. पण जेव्हा मी मागच्या 15 वर्षापासून हे काम करते तर मला 10 ते 12 वर्षाचा 10 वर्षाचा अनुभव आलेला आहे की जेव्हा तुम्ही एखादं साहित्य शाळेला जर नेऊन देतात तर ते साहित्य तुमचं स्टाफ रूममध्येच पडलेलं राहणार आहे, ते विद्यार्थ्यांपर्यंत जात नाही. आणि जेव्हा मी तिथं जाऊन त्या विद्यार्थ्यांपर्यंत देते आणि त्या विद्यार्थ्यांना मी सगळ्यांना सांगते की तुमच्या नावाचं आम्ही एवढं साहित्य दिलेलं आहे, म्हणून ते साहित्य आता विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचायला लागलेलं आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर जे आपण सामाजिक कार्य करत असताना विद्यार्थ्यांना कुठलीच कमी पडणार नाही, त्यांना अडचण येणार नाही याची सुद्धा काळजी घेतली जाते. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर Beed शहरासह जिल्ह्यातील 200 शाळा आहेत की त्या गुरु आनंद महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचं काम सुरू आहे. आतापर्यंत 130 शाळा जवळजवळ झालेल्या आहेत आणि 60-70 शाळा आहेत ती बाकी आहेत. मात्र येणाऱ्या काळात त्या विद्यार्थ्यांना लवकरच जे काही साहित्य आहे, शैक्षणिक वह्या वाटप आहे, पेन आहेत, हे त्यांना लागलीच दिले जाणार आहे. ताई, हा टप्पा एक पूर्ण झाला आहे, आता दुसरा टप्पा राहिला आहे. एकंदरीत पाहिलं गेलं तर ह्या मागच्या टप्प्यामध्ये जे काही जिल्हा परिषद शिक्षक असतील त्यांचा काय एखादा अनुभव किंवा मग त्यांच्या प्रतिक्रिया काय येतात, तुम्ही मदत करतायत, मात्र त्या खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर त्यासुद्धा प्रतिक्रिया नक्कीच लोकांना, आम्हाला सर्वांना ऐकायला आवडतील. काय एखादा अनुभव एखादा जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांचा?
सर, आता मी तुम्हाला चांगला अनुभव जर म्हणायचं म्हटलं तर आपल्या Beed तालुक्यातल्या किंवा गेवराई तालुक्यातले एक केंद्र प्रमुख आहे, त्यांच्याकडे मी जी जिम्मेदारी टाकली त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे ती पूर्ण केली. आणि त्याच बाबतीत जर आपल्या Beed तालुक्यातलं जर बघितलं तर Beed तालुक्यातल्या बऱ्याचशा शाळांच्या आमच्याकडे याद्या आल्या होत्या आणि नंतर मी त्यांना संपर्क केला की सर तुमच्या शाळेत प्रोग्राम आहे, तुम्हाला आम्हाला साहित्य द्यायचं, तर त्यांचं असं स्टेटमेंट आलं की आमच्या विद्यार्थ्यांना ह्याचं महत्त्व नाही आहे आणि पालकांनाही त्याचं महत्त्व नाही आहे, तर आम्हाला यावर्षी नको आहे. म्हणजे शिक्षकांची थिंकिंग बघा तुम्ही, की मी म्हटलं महत्त्व नाही म्हणजे नेमकं काय बरं का, म्हणजे मला असं वाटलं की त्या विद्यार्थ्यांनी आता काय तुमच्या घरी येऊन काम करायचं का काय, तर म्हणे नाही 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 तसं नाही, विद्यार्थ्यांना महत्त्व नाही आहे आणि ते पेज फाडतात हे करतात, त्याच्यामुळे आम्हाला नको आहे. म्हणजे असेही वेगवेगळे अनुभव येतात आणि बऱ्याच ठिकाणचे केंद्र प्रमुख जे आहेत तर त्यांना आपल्याला सातत्याने फॉलोअप घ्यावा लागतो की सर आम्हाला तुमच्याकडे द्यायचं साहित्य, कधी द्यायचंय कधी द्यायचं, म्हणजे त्यांना असं मागं लागावं लागतं. काही काही ठिकाणचे तर असे आहे आणि काही काही ठिकाणचे आपल्याला स्वतःहून संपर्क करतायत की आम्हाला गरज आहे, आम्हाला द्या. मग ह्याच्यातही आपण काय करतो की ज्यांना संपर्क करून ज्यांच्याकडून आपल्याला प्रॉपर रिप्लाय आलेला नाही आपण त्या शाळा कट केलेल्या आहेत आणि दुसऱ्या शाळा घेतलेल्या आहेत.
काय आव्हान असेल एकंदरीत पाहिलं गेलं तर Beed जिल्ह्यातील पालक असतील, ऊसतोड कामगार असतील, सर्वसामान्य कुटुंबातील लोक असतील, त्यांच्या मुलांना शिक्षणाच्या प्रमाण आणण्यासाठी काय तुमचं त्यांना मोलाचं मार्गदर्शन असेल?
सर, आता तुम्ही मोलाचं मार्गदर्शन जर म्हटलं तर त्या मुलांनी तर मी एक तर सांगते की त्यांनी स्वतः इतकं सक्षम बनलं पाहिजे की त्यांनी भविष्यात एक उच्च पदावर जाऊन माझ्यासारखं अनेक लोकांना त्यांनी मदत केली पाहिजे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आता हे झाले कामगार लोक किंवा शाळेत शिकणारे मुलं, म्हणजे सर्वसामान्य लोक आहेत जे तुमच्या माझ्यासारखे लोक आहेत, तर त्यांना मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एकच आवाहन करेल की गुरु आनंद महिला प्रतिष्ठान जे आमचं काम करतंय तर आपण जर सर्वांनी आम्हाला सहकार्य जर केलं तर निश्चित भविष्यात अजून Beed जिल्ह्यातल्या जे गरजवंत आहेत, भूमिहीन आहेत, अपंग आहेत, निराधार कुटुंब आहेत, तर त्यांना जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने आपण मदत करू. या ठिकाणी मी ते आश्वासन देते तुम्हाला.
नक्कीच पाहिलं गेलं तर ह्या होत्या गुरु आनंद महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सीमाताई वस्तवाल. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर Beed जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे. ऊसतोड कामगार म्हटलं तर 6 महिने ऊस तोडल्या जातात आणि 6 महिने Beed जिल्ह्यामध्ये असतात. मात्र सीमाताईचं सुद्धा काम तशाच प्रकारे आहे. ज्यावेळेस जून जुलै महिना असेल त्यावेळेस मात्र ह्या पूर्णतः बिझी असतात, कारण विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण साहित्य वाटप करण्यासाठी 2 महिने यांचे फक्त वाटप करण्यासाठी जातात, कारण 1 लाख जवळपास वह्या वाटप करण्याचं काम सोपं नाही. त्याचं पूर्ण नियोजन करणं याला 2 महिने लागतात. आणि दुसरा एक टप्पा म्हणजे दिवाळीच्या काळामध्ये जे काही वंचित लोक आहेत, विधवा आहेत, परित्यक्ता महिला आहेत, जे की दिवाळीला दोन घास गोडसुद्धा करू शकत नाहीत, अशांची दिवाळी गुरु आनंद महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांचासुद्धा दिवाळी साजरी करण्यासाठी किटचं साहित्य वाटप करून या ठिकाणी गुरु आनंद महिला प्रतिष्ठान दरवर्षी दिवाळी साजरी करते. त्यावेळेस मात्र एक महिना त्यांचा नक्कीच या सामाजिक कार्यामध्ये जातो. म्हणजे वर्षभरातले 3 महिने ह्या बिझी असतात, फक्त लोकांना, समाजाला काहीतरी देणं आहे म्हणून. विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण साहित्यासोबतच गोरगरीब वंचित जे काही विधवा परित्यक्त्या महिला आहेत त्यांना सुद्धा एक अन्नदान करण्याचं काम हे नक्कीच करताना सुद्धा पाहायला मिळाले आहेत. तसंच Beed जिल्ह्यातील सर्व लोकांना, नागरिकांना, ऊसतोड कामगारांना, विद्यार्थ्यांना एक आव्हान त्यांनी केलं आहे की याच विद्यार्थ्यांनी मोठं व्हावं आणि या गुरु आनंद महिला प्रतिष्ठानच्या जे काही सामाजिक कार्याला हातभार लावावा, तरच खऱ्या अर्थानं या कार्याचं चीज होईल, असं त्यांनी या ठिकाणी आपल्या Beed ज्ञानभूमीशी संवाद साधताना नक्कीच खंत व्यक्त केली. आता येणाऱ्या काळात यांची खंत नक्कीच भरून निघेल अशी आपणही अपेक्षा करू. ताई, या आम्हाला वेळ दिली, या ज्ञानभूमीशी संवाद साधला, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहे.
सर, धन्यवाद.
Thank you.